नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीड जिल्ह्यातील केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षाचे उमेदवार आहेत. महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज साठे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, तर दुसरीकडं महायुतीकडून नमिता मुंदडा या भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी उमेदवार आहेत. काही अपक्षसुद्धा उमेदवार त्या ठिकाणी आहेत. मात्र आज एक धक्कादायक आणि निंदनीय प्रकार त्या ठिकाणी घडला आहे. वंचितनं आपली लेवल, आपली पात्रता त्या ठिकाणी दाखवून दिली आहे. त्या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार होते सचिन चव्हाण आणि त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या प्रमुखांकडून पाठिंबा देण्यात आलेला होता आणि वंचित बहुजन आघाडीचा तो उमेदवार पुरस्कृत होता. मात्र सदरील सचिन चव्हाण यांच्यावर आरोप करत ते भारतीय जनता पार्टीशी संपर्कात आहेत किंवा मग त्यांना फायदा होईल असं वागतायत असा आरोप करत तिथल्या स्थानिकच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्या उमेदवाराला तोंडाला काळं फासून चाबकाने फोडलाय. प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी जातीअंताचा लढा उभारलेला आहे. कोणाची कोणती जात, कोणाची कोणती जात हे कधीही बाबासाहेबांनी कोणालाही कळू दिलं नाही किंवा मग उघड केलं नाही. इथं बाबासाहेबांचे वंशज असलेले प्रकाश आंबेडकर उमेदवारी अर्ज दाखल करत असताना किंवा मग उमेदवारांची यादी जाहीर करत असताना थेट जातीचे नाव त्या ठिकाणी टाकतात. का? तर vanchit bahujan aghadi सगळ्यांना समान किंवा मग सगळ्यांना उमेदवारी देते, बहुजन आहे असं सांगत. रेखा ठाकूर कशा काय वंचित आहेत हे नेहमी प्रकाश आंबेडकरांना विचारलं गेलं, मात्र त्यांच्याकडून उत्तरं न देता उलटसुलट उत्तरं देण्यात आलेली आहेत. असो, त्यांच्याकडे नंतर जाता येईल किंवा मग नंतर बोलता येईल. आधी या धक्कादायक आणि निंदनीय गोष्टीवर बोलू. तिथल्या स्थानिकच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना सदरील उमेदवाराला मारायचं काहीही कारण नव्हतं. एक दुसरं, सदरील उमेदवार हा जर भारतीय जनता पार्टीचं काम करत होता किंवा मग त्यांच्याशी संपर्क करत होता तर तात्काळ वंचित बहुजन आघाडीने त्यांचा पाठिंबा काढून जाहीर करायचं की हा आमचा पुरस्कृत उमेदवार नाही, सदरील माणूस कुठल्या तरी पक्षासोबत लगट करतोय किंवा मग कुठल्या तरी पक्षासोबत काही संपर्कात आहे असं त्या ठिकाणी जाहीर करायचं होतं. ही दंडशाही, ही हुकुमशाही आणि ही गुंडशाही, झुंडशाही आहे. तिथे त्या सदरील व्यक्तीला तात्काळ पाठिंबा काढून त्याला मोकळं सोडायचं होतं. मग तो कुठल्या पक्षाकडे जाईल किंवा मग कुठल्या संघटनेकडे जाईल, तुम्हाला त्याला मारहाण करण्याचा काहीही अधिकार नाही आणि अशा प्रकारची मारहाण करणं हे अत्यंत निंदनीय, धक्कादायक आहे. पोलिसांनी अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करावी अशा प्रकारचं आवाहन Marathi Maharashtra करत आहे. हा झाला केसचा विषय. परळीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं कोणाला सहकार्य केलं आहे? राजाभाऊ देशमुखांना, धनंजय मुंडेंना, कोणत्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीनं सहकार्य केलंय याचा जाब सदरील गुंड असलेला माणूस हा प्रकाश आंबेडकरांना विचारणार आहे का? आणि जर प्रकाश आंबेडकरांनी परळीमध्ये राजेसाहेब देशमुख किंवा मग त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांना पडद्यामागून सपोर्ट केला असेल तर सदरील माणूस प्रकाश आंबेडकरांच्या तोंडाला काळं फासेल का, असा सवाल का विचारू नये?
पक्ष तुम्हाला पुढे न्यायचाच आहे, तुम्हाला वंचितांना पुढे न्यायचंच आहे, तर अशा प्रकारे झुंडशाही द दंडलशाही करून पक्ष पुढे जाणार नाही. मी नेहमी सांगितलेलं आहे की vanchit bahujan aghadi हा पक्ष जिंकण्यासाठी नाही तर पाडण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि मैदानामध्ये आहे. प्रकाश आंबेडकरांची भूमिका तमाम महाराष्ट्र देशभराला कळलेली आहे की त्यांची नेमकी भूमिका काय असते. प्रकाश आंबेडकरांना त्यांच्याकडं आणि त्यांना मानणारा वर्ग एकाच कारणामुळे की ते बाबासाहेबांचे वंशज आहेत. प्रकाश आंबेडकरांनी काहीही केलं तर गपगुमानं दलितांना बाबासाहेबांच्या नावावर वोट त्यांना द्यावा लागतो, म्हणजे मतदान त्यांना द्यावं लागतं. आणि हे प्रकाश आंबेडकरांना सुद्धा माहीत आहे की मी कसंही केलं आणि कसंही वागलं तरी लोक मला सोडून जाणार नाहीत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी बाबासाहेबांचं नाव खराब करू नये असं मी नेहमी सांगत आलेलो आहे. माझा त्यांच्यावर आरोप आहे की अशा प्रकारचे कार्यकर्ते सांभाळून पक्षाचं आणि बाबासाहेबांचं नाव त्यांनी खराब करू नये. वंचित बहुजन आघाडींचे हे सगळे कार्यकर्ते ना झुंडशाही गुंडशाहीचे, हे नेहमी असंच वागतात. कुठल्याही प्रकारची काहीही कारण नसताना विनाकारण लोकांना त्रास देत आहेत आणि एकीकडे आम्ही दलित आहेत, आम्ही शोषित आहेत, आम्ही पीडित आहेत म्हणून मिरवतात. प्रकाश आंबेडकरांचे शब्द आणि त्यांची जी काही भाषा आहे ना ती नेहमी आम्हाला ऐकायला मिळते. आम्ही सोडून देतो, बाबासाहेबांचे वंशज आहेत, बाबासाहेबांची त्यांना ओळख आहे, बाबासाहेबांचं त्यांना नाव आहे आणि गपगुमान आम्ही सहन करतो. या सगळ्या गोष्टी सहन यासाठी करतोय की बाबासाहेबांचं नाव त्यांना आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रकाश आंबेडकरांनी अशा प्रकारची लोकं जर पाळली आणि अशाच प्रकारचा पक्ष पुढे नेण्याचं काम केलं तर तुम्ही आता पन्नास टक्क्यावर आलायत, पुन्हा वीस टक्क्यावर येऊन ठेपाल आणि कालांतराने पुढच्या दहा वीस वर्षामध्ये vanchit bahujan aghadi ही नेस्तनाबूत झालेली असेल. माफ करा. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी व्हायच्या नसतील तर प्रकाश आंबेडकरांनी जागं व्हावं आणि स्पष्ट सदरील कार्यकर्त्यांवर कारवाई करावी. याच नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या लोकांवर कारवाई करावी जे झुंडशाही, गुंडशाही आणि दमबाजी करत लोकांना रस्त्यावर मारहाण करतात. एवढंच. धन्यवाद.